ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला आहे.
मी सर्वप्रथम मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की या ठिकाणी महायुतीला जे आहे हे त्यांनी पूर्णपणे बिनशर्त पाठिंबा जो आहे तो या ठिकाणी दिलेला आहे. नरेंद्र मोदी साहेबांच्या कामाने प्रभावित होऊन नरेंद्र मोदी ज्या प्रकारे गेल्या 10 वर्षामध्ये या देशाला पुढे घेऊन जाण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी केलेलं आहे आणि एक सक्षम नेतृत्व जे आहे हे देशाला मिळालेलं आहे, म्हणून आज बिनशर्त पाठिंबा जो आहे हा मनसेचे अध्यक्ष राजसाहेबांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यांच्या या समर्थनामुळे महायुतीची ताकद जी आहे ती अजून महाराष्ट्रामध्ये आहे, ती वाढलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये महायुतीच्या सर्वच्या सर्व जागा जिंकण्यामध्ये जे आहे हे मनसेचा देखील त्या ठिकाणी मोठं योगदान जे आहे ते त्या ठिकाणी असेल. मी सगळ्या मनसेच्या कार्यकर्त्यांचाही खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करेन की येणाऱ्या काळामध्ये जे आहे हे महायुतीच्या खांद्याला खांद्या लावून जे आहे हे त्या ठिकाणी सर्व त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी देखील त्या ठिकाणी काम करतील.